आले आले.
या या.
काय करायला लागलं?
एक दळण करायला लागले.
दळण करायला होय?
हा.
बाई, आंब्याला आंबा यंदा जरा कमी दिसतात का हो?
लईच कमी आला हो, कस काय हो?
अहो चांगला आहे की पण आंबा हो का?
हो.
चांगला आलेत की, पण जरा कमीच आहे. तर कमी आलं काय?
तवर लय आलता पण गेला वाऱ्याने.
दळण करायला होय?
हा.
लयच हाका मारायलात म्हणून आले बसायला.
मग काय तर घरात घरात काय करतात काय की.
या शिवाय कोकणे बाई, आओ या की म्हणलं.
हो. आलं की म्हणलं.
आता शेजारणीनं बोलिलंय दळण करायला या इकडं या इकडं, घरात आवाज यायला लागले तिकडं.
होय. बरं की मग.
म्हणून आले.
बरं.
ती म्हणल्या चिमणी माझी गेली उडून गाणं म्हणा.
हां.
ती पाहुणी त्यांची आली की ती बोला नाही, त्यांना लाज वाटते म्हणून त्या बोला नाही त्या म्हणून.
चिमणी माझी गेली म्हणून आमच्या द्या हिनं ठेवलं पोरींचं.
हां.
गावाच्या पोरीनं बारक्या बारक्या एवढ्या ह्याच्यापेक्षा थोडी मोठी बघा.
बरं.
तिने लई लग्नात ठेवलं बघा.
मग ह्या पाहुणी बाई म्हणते तुमचा व्हिडिओ बघितला आम्ही. होय पाहुणी बाई? पाहुणे
बघितलं की छान वाटते तुमचे व्हिडिओ.
चांगले आहेत का?
हो.
बरं, मग त्याच्यामुळेच आले.
मग आता एक गाणं म्हणा की मग तुम्ही छान.
ते कोणचं म्हणायचं, चिमणीचंच का?
चिमणी उडाली छान वाटतं.
छान आहे का?
हो.
बरं बरं. कोणचं गाव हो तुमचं?
आमचं अहमदपूर.
अहमदपूरहून आला का तुम्ही?
हो.
बया, आणि या गीत दिसताल की मग व्हिडिओमध्ये व का आवरलेलं नाही तुम्ही आणि?
नको.
बर.
म्हणा की गाणं एक छान वाटतं.
म्हणते म्हणते गाणं म्हणायला काय हो, तुम्ही इतक्या लांबून आलाव आणि या ताईपाशी बसला, त्यांनी मला वाटलं अशाच हाक मारायला काय की मला काय माहिती तुम्ही आलात म्हणून.
हं, हं.
म्हणते की गाणं
म्हण.
चिमणी माझी गेली उडून, लय छान गाणं आहे बघा ती. म्हणजे कसं ती गाणं खरंच ऐकलं का रडू येतं.
हं.
लेकीचं गाणं आहे की हो.
लेकीचं गाणं आहे.
माहेराला जायचं म्हणलं की किती बी आवरून ही पळतंय माणूस, आणि पुन्हा पोरगी गेली की करमत पण नाही की हो.
हं,
हां, तर म्हणते मी गाणं ऐका बाई ताई, तुम्ही इतक्या लांबून आला माझ्यासाठी, तर म्हणते गाणं ऐका तुम्ही. रत्नासारखी जतन ग केली, लेकीची ववी ही.
हं,
ऐका लेकीची ववी कशी आहे, एवढी लहानाची थोर करायची आणि लोकांच्या हवाली करायची आपण, म्हणून
हं.
रडू येतंय.
म्हणायचे रत्नासारखी जतन ग केली, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली, आई रडते पदराला धरून. ऐकलं का ताई तुम्ही? आवडलं का?
होय, मस्त आहे.
मस्त आहे ना? आई रडते पदराला धरून, हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून, चिमणी माझी गेली उडून, चिमणी माझी गेली उडून. अव बाप रडतो. कोण म्हणतो बापाला माया नाही? अहो बापाला बी लय माया असती व. ही लग्न झालेलं असतंय, ह्या मंडपवाल्याचं द्यायचंय, त्या भांडेवाल्याचं द्यायचंय, त्या आचार्याचं पैसे द्यायचे, तर ते त्याचे अरे पण त्याचं रडलेलं काही दिसत नाही, दिसत नाही बापाचं रडलेलं. आणि कोण म्हणतंय बापाला माया नसती? लय माया आहे बापाला बी, पण ती बाप असं सगळ्याच्या देखता रडत नाही. म्हणून आपल्याला काय म्हणायचंय, बाप रडतो मंडप धरून, अव बाप रडतो मंडप धरून, माझा काळजाचा तुकडा मला चालला सोडून, माझा काळजाचा तुकडा मला चालला सोडून, चिमणी माझी गेली उडून, चिमणी माझी गेली उडून. अव लहानपणी बहीण आणि भावंडाची आपली किती भांडणं होती ती. मी सुद्धा अनेक भावाकडे गेले का तरी दोघाची चालू असते थोडं थोडं.
आमची तर लई व्हायची बाई.
तुमची बी होती ती का?
लई.
लय होतेत का? अहो म्हणून मी म्हणते लहानपणी किती भांडणं होती ती, आणि आता लग्न झाल्यावर किती अवघड आहे, गाठ पडायची सुद्धा अवघड आहे. दिवाळीला पंचमीलाच आहे. भाऊ रडतो गळ्यात पडून, अव भाऊ रडतो गळ्यात पडून, माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, चिमणी माझी गेली उडून, चिमणी माझी गेली उडून. अहो ज्याची होती त्यानंच नेली. आपण किती जरी माया लावली तरी एक दिवस पाहुणे येणारच आहे, लग्न जमणारच आहे आणि चिमणी तिच्या घरी जाणारच आहे. बरोबर आहे का? पण ही लय अवघड वाटतंय बघा. म्हणून म्हणायचंय, ज्याची होती त्यानंच नेली, अव ज्याची होती त्यानंच नेली, आम्ही लावलेली माया सारी वायाला गेली, अव लावलेली माया सारी वायाला गेली, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली.